रायगड किल्ल्यावर सापडले ताऱ्यांचा अभ्यास करणारे एक यंत्र. रायगड किल्ला हा अनेक गूढ गुपिते आपल्या पोटात घेऊन उभा आहे. स्वराज्याची राजधानी असलेल्या या किल्ल्यावर सरकारतर्फे उत्खनन सुरू आहे आणि यामध्ये अनेक गोष्टी आढळून येत आहेत. अशातच किल्ल्यावर एक यंत्र सापडल्याची बातमी संभाजीराजे छत्रपती यांनी काल आपल्याला दिली. सदरील माहिती ही त्यांनी केलेल्या पोस्टमधील आहे. खगोलशास्त्रीय अभ्यास करून तत्कालीन अत्याधुनिक व शास्त्रोक्त पद्धतीने दुर्गराज रायगडाचे बांधकाम झाले होते. याबाबतचा महत्त्वपूर्ण पुरावा मिळून आला आहे. दुर्गराज रायगड येथे भारतीय पुरातत्व विभाग व रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या उत्खनन प्रक्रियेमध्ये गडावर प्राचीन यंत्रराज सौम्ययंत्र हे खगोलशास्त्रीय उपकरण सापडले आहे. प्राचीन कालखंडापासून ग्रहताऱ्यांच्या अभ्यासासाठी, दिशांचा वेध घेण्यासाठी तसेच वेळ मोजण्यासाठी वापरण्यात येणारे महत्त्वाचे यंत्र म्हणजे ॲस्ट्रोलॅब. याला यंत्रराज म्हणतात, या नावानेही ओळखले जाते. अक्षांश, रेखांश, कर्कवृत्त, विषुववृत्त यांसारख्या गोष्टींचा अभ्यास करणे सोपे व्हावे म्हणून या यंत्राचा वापर केला जात असे. दुर्गराज रायगडाचे बांधकाम करीत असताना खगोलशास्त्रीय अभ्यास करण्यासाठी या यंत्राचा वापर झाला असण्याची शक्यता आहे. भारतीय पुरातत्व विभाग व रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त प्रयत्नांनी दुर्गराज रायगड येथे मागील काही वर्षापासून उत्खननाचे कार्य सुरू आहे. मागील 3 ते 4 वर्षापासून गडाच्या विविध भागात, जसे की रोपवे अप्पर स्टेशनच्या मागील बाजूस ते कुशावर्त तलावापर्यंत व बाजारपेठ ते जगदीश्वर मंदिर या भागांमध्ये जे शिवकालीन वाड्यांचे अवशेष आहेत, अशा जवळपास 10 ते 12 ठिकाणी हे उत्खनन पूर्ण करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्याने कुशावर्त तलावाच्या वरील भागात व पर्जन्यमापक आणि वाडेश्वर मंदिराच्या मधील भागात असलेल्या ऐतिहासिक वाड्याच्या जागेवर उत्खनन कार्य राबविले असता त्या ठिकाणीच हे प्राचीन यंत्रराज सौम्ययंत्र म्हणजे ॲस्ट्रोलॅब खगोलशास्त्रीय उपकरण सापडले आहे. या यंत्रावर वरील बाजूस काही अक्षरे कोरलेली आहेत. मध्यभागी एक कासव, साप सदृश दोन प्राण्यांचे अंकन केलेले आहे. त्यांचे मुख्य आणि शेपटी कुठल्या दिशेला असावी हे समजण्यासाठी वरील बाजूस मुख्य आणि पूछ अशी अक्षरे सुद्धा कोरलेली आहे. यावरून उत्तर आणि दक्षिण दिशा कुठे असावी याचा अंदाज बांधणे सोपे जात असावे.